काय
अरे पाहुण्याचा फोन आलता, पोरगी बघायला या.
तुम्ही या जाऊन कशी वाटते ती बघा, पुन्हा मी जातो.
अरे मी असतोय का, तूच ये जाऊन.
मी गायला कडवळ काढतोय, हे झालं की येतो जाऊन.
अरे कडवाळ पटकुनी तोड आणि पोरगी बघून ये.
हो येतो मी जाऊन पुन्हा. येऊ का मी जाऊन?
सांभाळून जा बर का.
बर बर व्यवस्थित जातो.
हे बघाय आलेला मुलगा शेतकरी, ह्याचा भाऊ नोकरदार आहे, आपण त्यासाठी बघू.
प्रत्येक जण असंच म्हणतोय शेतकऱ्याला पोरगी न ग, शेतकऱ्याच्या पोरांनी काय करायचं? याला आता आईला काय सांगावं?
बघितली का रे पोरगी?
हो.
कसली रे वाटली पोरगी, चांगली आहे का?
अगं नाही पसंत पडली, आपण दुसरी बघू.
काय झालं रे, फोटो तर चांगली दिसत होती की.
अगं फोटोत आणि जाऊन बघण्यात लय फरक असतोय.
बरं जाऊन दे, चहा करू का तुला?
अगं नग मला चहा. आपला रम्या नाही का पुण्याला, त्याचा मला फोन आलता, तो म्हणला कंपनीत लय मोठी नोकरी बघितली तुझ्यासाठी, मी जातो पुण्याला.
नग बाबा पुण्याला, इथं काय कमी आहे का?
मला इथं कशाची कमी नाही, तरी पण येतो ना मी जाऊन.
नगाय बाबा पुण्याला.
नाही येतो मी जाऊन. बरं जाऊ का मी?
कशाला रे जातो पुण्याला, इथंच थांब.
नाही जातो मी.
अरे कुठं आला बॅग घेऊन?
चाललोय कंपनीत कामाला.
अरे तू चाललास खरा, पण ती गाया शेती कोण बघणार आहे?
बाप्पा आहेत की तर रानात काम करायला.
अरे त्यांचं वय झालंय, ते तरी कव्हर करणार आहेत काम.
अरे मला बी वाटतंय रे नग जायचं,
पटतंय तर कशाला जातो रे? एवढी मोठी शेती, चार गाय आहेत घरी, चाळीस लिटर दूध निघतंय गायांचं, एवढं मोठं सोडून तुला पुण्याला जायचंय का?
पण रानात राहिलो तर माझं लग्न बी होणार नाही. लग्न उचर राहतो पुण्याला आणि लग्न झालं की येतो माघारी. बरं जाऊ का?
ये मग आणि काय.
अय, इकडे या, इकडे या. या, काय चाललंय? काय नाही, कस काय येणं केलं इकडं?
काय ना, काय नाही, आलोय बाबा,
आयला लय दिवसाने आला, ये घरात. अरे पण तू कशाला आला रे पुण्याला?
नोकरी करायला आलोय मी.
अरे तुझ्याकडे एवढी मोठी शेती आहे, तुला काय कामाची गरज आहे
काय करायचं रे एवढ्या शेतीला? अरे एक पोरगी द्याय नाही.
म्हणून तू आलास वय इकडं?
प्रत्येक मुलीला वाटतंय की शेतकऱ्याबरोबर लग्न नको, तर का तर रानात काम करावं लागतंय म्हणून.
अरे मी पण कपड्याच्या दुकानावर काम करतोय, तू पण करतो का तिथं काम?
हो बाबा, काय पण सांग, काही पण काम करतो मी.
उद्या सकाळी जाऊ मग आपण. मालक, ह्यो आमच्या गावचा आहे, ह्याला काम पाहिजे.
हो, जमतंय की. दहा हजार रुपये पगार देईन, चालतंय का तुला?
हो
सांगल ते काम करावं लागेल, चालतंय ना?
हो चालतंय ना.
इथलं झाडून घे आणि झाडून झाल्यानंतर हा कात पुसून घे.
हो सगळी कामं करतो ना मी, झाडून काढतो, कात पुसतो.
तोंडावर पांघरून की दुर्गुळा येतोय.
हा बोल ना.
गेला तसा फोन लावला नाहीस र, बरा आहेस का?
अगं कामावर गेलतो, बोल की.
भेटलं का नाही रे काम तुला? आणि
हो भेटलं की काम. अगं लय मोठी कंपनी आणि त्या कंपनीमध्ये मी मॅनेजर आहे.
असं आहे का? पगार किती रे?
पगार होय अगं वीस तीस हजार रुपये पगार आहे मला.
बरं, पण जेवण केलंस का?
हो ठीक आहे, आता जेवण केलंय मी.
तू गावाकडे कधी येणार आहेस?
अगं दोन तीन दिवस तर झालं मी आलेलो. बरं ठेवू का? अगं मला लयच काम आहे. ठेवू का? हो ठेव.